29 एप्रिल रोजी भारसवाडा गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्य रस्त्यावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांनी गाव दुमदुमून गेलं. भीमगीत, स्मृतिगीत सादर करत विद्यार्थ्यांनी, तरुणांनी आणि नागरिकांनी मिरवणुकीत सहभाग घेतला. बाळासाहेब धबाले यांनी 1 लाख रुपये देणगी दिली, तर कार्यक्रमात शांततेत पार पडावा म्हणून पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष भीम आर्मीचे मराठवाडा अध्यक्ष कचरू दादा गोडबोले होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना, वंचित आघाडी, रिपब्लिकन सेना आणि सामाजिक संघटनांचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता राहुल धबानी, भारसवाडा, परभणी.
जय भीम. भारसवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या दिनानिमित्त आज ध्वजारोहण आणि बाबासाहेबांच्या जीवनावर बऱ्याच नेते मंडळींनी भाषण दिले. आजचा दिवस हा आपल्यासाठी दिवाळी, दसऱ्यापेक्षा फार मोठा आहे. सर्व भारसवाडा येथील जनतेला मी सांगू इच्छितो की आपण आपल्या बापाची जयंती फार मोठ्या हर्ष उल्हासाने साजरी करावी आणि करायलाच पाहिजे. आज भारसवाडकर आमच्या बाळासाहेब धबाले पत्रकार जे आहेत, त्यांनी मला बोलून माझा जो मान सन्मान केलेला आहे, त्याच पद्धतीने दादाच्या होकेला जाऊन आम्ही आलो. एवढ्या शुभेच्छा देतो दादा की आजची जयंती सुंदर आणि सुंदर व्हावं, कुणालाही त्रास होऊ नये. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, आता आपण सगळे ते बाबासाहेबांचे लेकरं आहोत. बाबासाहेब इतर समाजात देखील समजले पाहिजे. त्यांनी देखील आज जयंतीमध्ये सगळे सामील व्हावं आणि आपण करून घेतात, एवढीच आपल्या आजच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतात. आणि विशेष बाब म्हणजे आमचे बालासाहेबजी धबाले पत्रकार ह्या जयंतीला एकही रुपया वर्गणी न गोळा करता सो खर्चातून दरवर्षी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हर्षोल्लासासाठी 1 लाख रुपये जवळपास खर्च होतोच, ते स्वतः करतात. याबद्दल दादा आपले खूप खूप धन्यवाद. आपल्यासारखेच समाजामध्ये निर्माण होत राहावे एवढीच आपली बालासाहेब धबाले यांना शुभेच्छा देतात. जय.